काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता: महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
प्रशासकीय सेवेमध्ये उत्कृष्ट कार्याबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांना राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. यामुळे फलटण पोलीस विभागाच्या वतीने फलटणमध्ये सुनील फुलारी साहेबांचा जाहीर नागरी सत्कार होणार आहे. जाहीर नागरी सत्कार त्यांचा सजाई गार्डन या ठिकाणी होणार आहे. यानिमित्त ते दौऱ्यावर आल्यानंतर फलटण शहरातील जे नवीन इमारत झालेली आहे फलटण शहर पोलीस स्टेशनची, त्यासोबतच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनची जी इमारत झालेली आहे त्याची पाहणीसुद्धा ते करणार आहेत. या जाहीर नागरी सत्कारासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख, त्यासोबतच अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडमसुद्धा उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. फलटण पोलीस विभागामधील फलटण जे उपविभाग आहे त्यामधील फलटण शहर पोलीस स्टेशन, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यासोबतच खंडाळा पोलीस स्टेशन असे सर्व जे फलटण उपविभागीय पोलीस मध्ये जे येतात त्या सर्व पोलिसांच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा जाहीर नागरी सत्कार फलटण या ठिकाणी उद्या मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी होणार आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.